नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पाया समान असताना घातांकांची बेरीज किंवा वजाबाकी कशी करायची. इथे दोन उदाहरणं दिलेली आहेत. दोनाचा चौथा घात गुणिले दोनचा तिसरा घात. आता ज्या वेळेला गुणाकार असतो त्यावेळेला घातांकांची बेरीज होते आणि इकडे ज्या वेळेला भागाकार असतो त्यावेळेला घातांकांची वजाबाकी होते. आता ती कशी करायची ते बघूया. दोनाचा चौथा घात अधिक 3 ह्या दोघांची बेरीज केली, बरोबर किती आलं? दोनाचा सातवा घात. आता ह्याला आणखीन थोडं एक्सप्लेन करूया की इथे बेरीजच का येते. तर दोनाचा चौथा घात म्हणून 2 चार वेळा घेतलं, 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2, पुन्हा 2 3 वेळा घेतलेलं आहे, गुणिले 2 गुणिले 2. आता 1 2 3 4 हे 4 वेळा आणि हे 3 वेळा, एकूण किती झाले? 7, म्हणजे दोनाचा सातवा घात. हे एक्सप्लेन केल्यामुळं हे असं कळलेलं आहे की आपल्याला इथं बेरीजच करायची आहे. आता भागाकारामध्ये कसं करायचं, त्याची वजाबाकी करायची. ती वजाबाकीच का करायची ते बघा. आता दोनाचा चौथा घात वजा 3 बरोबर किती येणार आहे? दोनाचा एक म्हणजे फक्त 2 येणार आहे. दोनाचा एक घात म्हणजे काय असणार आहे? फक्त 2 येणार आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जास्त एक्सप्लेन करून बघूया की हे कसं करायचं. 2 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 2, हे दोनाचा चौथा घात इथे लिहिलेला आहे 4 वेळा, भागिले दोनाचा तिसरा घात 2 गुणिले 2 गुणिले 2, भागाकारामध्ये ते लिहिलं. हे कट करा, राहिले किती? 2. म्हणजे हे उत्तर बरोबर आलेलं आहे का? तर हो. अशा पद्धतीनं ज्या वेळेला पाया समान असतो त्यावेळेला घातांकांची गुणाकार असताना बेरीज होते आणि पाया समान असताना घातांकांची भागाकार असेल तर वजाबाकी होते. अशा पद्धतीने हे गणित सोडवायचं असतं. माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला क्विक ट्रिकला सबस्क्राईब करा. धन्यवाद.